Shri Swami Samarth. घरामधील ताणतणाव मतभेद कमी करण्यासाठी स्वामींची सेवा कोणती करावी? 1. घरात प्रत्येकाने किमान एकदा तरी ऐक्य मंत्राचे वाचन करावे. कुटुंबातील ताणतणाव मतभेद मिटवण्यासाठी व कुटुंब एकत्र ठेवण्यास हा मंत्र पुरेसा आहे. 2. रुद्रयंत्रावर किंवा शिवपिंडीवर mahamrityunjaya Mantra, रुद्र, शिवमहिम्न स्तोत्र, कालभैरवाष्टक यांनी अभिषेक करावा. ते तीर्थ कुटुंबातील सर्वांनी घ्यावे. 3. वर्षातून एकदा कुलदैवतांचा एकदा तरी मानसन्मान करावा. 4. प्रत्येक गावात भूकंप यंत्र व वायुध्वज यांची स्थापना करावी. 5. ज्या मुला मुलींच्या लग्नात अडचणी येतात, ठरत नाही, उशिरा होत असेल, शिक्षणात अपयश येत असेल तर रोज एक पारायण श्री दुर्गा सप्तशती ग्रंथाचे क्रमशः असे 14 दिवस किंवा 28 दिवस माता भगवतीची सेवा करावी. प्रश्न मार्गी लागतील, विवाह जमतात. 6. ज्या घरात मुलाचे व वडिलांचे पटत नाही, वादावाद होते, त्या घरात प्रामुख्याने पुरुषांनी श्री malhari सप्तशतीचा पाठ दर रविवारी करावा. मुलाचे वडिलांचे संबंध सुधारतात. 7. कॅन्सरसाठी सप्तरंगी काढा रानभेंडीचे मूळ घासून शुद्ध मधातून घेतले तर कोणताही कॅन्सर 40 ते 45 दिवसात कसाही पूर्णपणे बरा होतो. वेखंड देशी गाईच्या गोमूत्रात घासून तो गरम करून कॅन्सरच्या गाठीवर लावले किंवा पोटात गाठ झाली असेल तर पोटात घेतले तर कॅन्सर पूर्णपणे बरा होतो. 8. आहारातून उडीद, बाजरी, मका, हिरवी मिरची व वांगी वर्ज्य केले तर तुम्ही कधीही आजारी पडणार नाही. वांगी फक्त चंपाष्टमीलाच खावीत. 9. जर आपण तांब्याच्या हंड्यात पाणी घेऊन त्यात 1 चमचा हळद, सोन्याची अंगठी टाकून ते पाणी गरम करून घेतले व गार झाल्यावर सोन्याची वस्तू काढून घ्यावी व ते पाणी न चुकता रोज कुटुंबातल्या व्यक्तींनी पाणी पिल्यास त्या कुटुंबातील कोणताही व्यक्ती कधीच आजारी पडणार नाही. 10. मुलींनी मुलांसारखे पोशाख अजिबात घालू नयेत. अमेरिकेत संशोधन केले असता असे आढळून आले की ज्या ज्या मुली स्त्री मुलांसारखे पोशाख घालतात त्या मुलींना 101% कॅन्सर होतो व भविष्यात अपत्य होत नाही. तसेच याबाबत मुला-मुलींच्या पालकांनी त्यांना नम्रतेने त्याचे दुष्परिणाम समजावून सांगावेत. 11. मुलांनी देखील मुलींसारखे केश रचना ठेवू नये व पालकांनी यांना देखील सूचना व नम्रतेने त्याचे दुष्परिणाम समजावून सांगावेत. 12. माता भगवतीचा आशीर्वाद आहे की ज्या महिला मुली त्यांच्या हातात किमान 2-2 तरी बांगड्या घालतात त्यांना माझे अखंड संरक्षण लाभेल व त्यांना कुणाचीच व कसलीही भीती राहणार नाही. 13. प्रत्येकाच्या देवघरात श्रीयंत्र, कुबेरयंत्र, रुद्रयंत्र असावे व न चुकता रोज सेवा करावी.
14. प्रत्येक पौर्णिमेला प्रत्येकाने घरात श्री सत्यनारायणाचे पूजन करावे व दुसऱ्यांना देखील करण्यास सांगावे. 15. रोज किमान एका कुटुंबाकडे Shri Swami Samarth महाराजांची पोहोच पावती व सेवा का करावी, कशासाठी करावी ते समजावून सांगावे. महाराजांना ते भूषणावह आहे. 16. प्रत्येकाने ज्ञानदान विभाग 1, 2, 3, 4 बारकाईने वाचा व त्याप्रमाणे वास्तूमध्ये सुधारणा करावी. 17. रोज प्रत्येकाने पंचमहायज्ञ करावे. 18. रोज श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृतमधील क्रमशः 3 अध्याय व 11 माळी जप नित्यसेवा स्वरूप करावी. सेवेला प्रत्येक सेवेकराने वेळ काढलाच पाहिजे. Shri Swami Samarth. जय जय Swami Samarth.